नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लायन्स क्लब ऑफ लोणावळा लेजंडच्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळा नगरपरिषद व लायन्स क्लब ऑफ लोणावळा लेजंडच्या वतीने लोणावळा ते निगडी व लोणावळा ते खोपोली या बस स्टँडच्या निवारा शेडचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. लायन्स क्लब ऑफ लोणावळा लेजेंड्स व लोणावळा नगरपरिषद यांच्या संयुक्त विद्यमाने लोणावळा निगडी व लोणावळा खोपोली बस थांब्यावर निवारा शेड उभारण्यात आले. गेली अनेक दिवस खोपोली व निगडीकडे जाणाऱ्या प्रवाशांना उन्हात पावसात बसच्या प्रतीक्षेत उभे राहावे लागत होते. यात महिला व वृद्धांना याचे अतोनात त्रास सहन करावा लागत होता. हीच गोष्ट लक्षात घेऊन लायन्स क्लब ऑफ लोणावळा लेजंड्सचे अध्यक्ष सुरेश गायकवाड यांच्या संकल्पनेतून दुजोरा देत या ठिकाणी निवारा शेड उभारण्यात आले. यामुळे आता प्रवाशांची मोठी गैरसोय दूर होणार आहे. या निवारा शेडच्या उद्घाटनाप्रसंगी लायन्स क्लबचे प्रांतपाल दीपक शहा, माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, माजी नगरसेवक निखिल कवीश्वर, देवीदास कडू, लायन लेजंडचे अध्यक्ष सुरेश गायकवाड, ज्येष्ठ समाजसेवक नंदकुमार वाळंज, जे सी अनिल गायकवाड, बापूलाल तारे, भरत अग्रवाल, नागरी पतसंस्थेच्या अध्यक्षा लता अग्रवाल, अरविंद कुलकर्णी, राजू दळवी, यशवंत पायगुडे, राजेंद्र चव्हाण, राजाभाऊ खळदकर, दत्तात्रय तांदळे, लायन्स क्लब लोणावळ्याच्या अध्यक्षा पद्मा गुप्ता, माजी अध्यक्ष रवी वर्मा, डॉक्टर सीमा शिंदे, पांडुरंग तिखे, गोरख चौधरी, रश्मी सिरस्कर, राजेश मेहता, लोणावळा सहकारी बँकेचे संचालक सुनील गायकवाड, रामचंद्र दुर्गे, हर्षल होगले, उमा मेहता आदींसह अनेक लायन्स सदस्य, प्रतिष्ठित व्यक्ती, कलाकार, पत्रकार यावेळी उपस्थित होते. उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी अमित अग्रवाल, हेमंत पाटेकर, रमेश लुनावत यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश लुनावत यांनी केले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.